हिला वाटतंय तो मेहंदीसाठी येतोय, तो येतोय पार्टीसाठी.
मेघन तसा बघितलेला होता आम्ही, खूप छान काळजी पहिल्यापासून तो घेतो तिची, त्यामुळे आम्हाला माहिती होतं की तो छानच आहे. सिरियल पण सगळेजण आवडीने बघतात. माझे जे चुलत सासरे आहेत ते आपल्या अनुष्का बरोबर तो असा नाही ना वागायचा, <laughs> असं सगळ्यांना टेन्शन होतं.
कालच मी मेघनशी बोलले की असं असं आई म्हणते की आता 2-3 दिवसानंतर सगळं चेंज होणार आहे. लाईक यार.
रुपेरी सागरावर चंद्राची लाट, रुपेरी सागरावर चंद्राची लाट, अनुष्का आमची खूप खूप स्मार्ट.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. अनुष्काची मेहंदी इथे होते आणि सगळ्यात आधी कॉंग्रॅच्युलेशन.
Thank you.
मला आधी हेच विचारायचं आहे की जसं आम्ही लास्ट टाइम शॉपिंगला गेलेलो, ती म्हणाली की आईशिवाय मी एकही साडी सिलेक्ट केली नाही आणि एकही नाही. आजचं आउटफिट पण इकडनं सिलेक्ट झालं की मेघनकडनंही होकार आला आज पण?
नाही, ॲक्च्युली खरं सांगायचं प्रामाणिकपणे तर आमच्या दोघींचे कपडे हिचे बाबा सिलेक्ट करतात. <laughs> त्यांची चॉईस खूप छान आहे, त्यामुळे हा पण आम्ही बघता क्षणी म्हणजे त्यांनी बघता क्षणी हा म्हटलं होतं आमच्या डोळ्यासमोर, म्हटलं अरे बापरे हा किती गोडी दिसेल, पण नाही, त्यांनी सांगितलं असं असं डिझाईन केल्यावर हे छान दिसेल आणि तसंच झालंय.
हां.
हा खरंच खूप छान दिसतोय.
हो, हो, हो. पॅटर्न पण त्यांनीच केला, सगळं त्यांनीच केलेलं आहे.
पॅटर्न पण सिलेक्ट.
पण मला सांग, आज किती लाडीगोडी लावलेलीस नवऱ्याला?
कशासाठी?
म्हणजे आज येण्यासाठी, कारण आल्या आल्या आम्ही ऐकलंय की ते वाद चालले होते की येणार आहे की नाही येणार आहे.
लाडी गोडी लावत हो, मी नाही, त्याचं चालू होतं.
मी एक मिनिट, एक मिनिट, मी सत्य बोललेलं आहे, बाकी काही नाहीये. हिला वाटतंय तो मेहंदीसाठी येतोय, तो येतोय पार्टीसाठी.
मग एवढंच असतं तर तो अधिक अधिक काय येतोय मला सांग? जेव्हा पार्टी आहे तेव्हाच आला असता.
अरे एका दगडात दोन पक्षी मारायचे त्याला.
हा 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 हा.
अरे नाही, सॉरी सॉरी सॉरी, मी मेघन बोलतो. हो, मेहंदीसाठीच येतोय.
इथे या घरात वेगळेच वाद आहेत, एक मेघनकडून आणि एक अनुष्काकडून.
हो हो.
पण मला काय सांगणार, आज मैत्रिणीही आल्यात आणि त्यांना आता विचारायचं खरं तर आज फायनली मेहंदी होते आणि कसं वाटतंय खरं तर या मैत्रिणींना?
ॲक्च्युली खूप खूप एक्सायटेड होतो आम्ही. जेव्हा अनुष्कांनी पहिले सांगितलं की मला तर फोन आला तिचा, संध्याकाळची वेळ होती आणि मला सांगितलं तिने, ऐक ना मी लग्न करते. म्हणलं मला असं एक्सायटेड झालं, मला समजलंच नाही कोण कुठे कधी केव्हा. मग नंतर तिने सांगितली न्यूज आणि मग we were very happy for her. खरंच.
येस, तुला काय वाटतं?
My first question was Meghan. कारण त्या दोघांचं बॉन्डिंग वगैरे खूप छान आहे आणि म्हणजे मी तेव्हाच साडी वगैरे सगळं काढून ठेवलेलं, मी तिला फोटो पाठवला की हे आहे साईडला काढून ठेवलेलं आहे सगळं म्हणून.
येस.
तारीख सांग फक्त मला.
जेव्हा केव्हा करशील तेव्हा ही माझी तयारी आहे.
पण आता हेच जेव्हा तुम्हाला कळालं की लग्न करते आणि हा हा मुलगा आहे, तेव्हा काय होतं? म्हणजे लगेच होकार देण्यात आला की काय विचार करण्यात आला?
नाही, तुला लग्न करायचंय? ती म्हणाली हो करायचंय. ओके, आमचा सपोर्ट आहे.
आम्ही हो नाही असं काहीच नाही. मेघन तसा बघितलेला होता आम्ही, खूप छान काळजी पहिल्यापासून तो घेतो तिची, त्यामुळे आम्हाला माहिती होतं की तो छानच आहे.
येस.
त्यामुळे
आणि तिने सांगितलं की त्याची सीरियल इथे खूप आवडीने पाहिली जाते आणि आईला फार आवडते म्हणून.
हो, आमच्याकडे हिचे आजोबा सुद्धा बघतात. आणि मग आणि माझे जे चुलत सासरे आहेत ते, आपल्या अनुष्का बरोबर तो असा नाही ना वागायचा, <laughs> असं सगळ्यांना टेन्शन होतं. म्हटलं नाही, ॲक्च्युअल तो खूप छान आहे, पण त्यामुळे सिरियल पण सगळेजण आवडीने बघतात आणि तो तर सगळ्यांनाच आवडतो, काही प्रश्नच नाही त्याच्या ॲक्टिंग.
पण आई इतकं मेघनचं कौतुक करते, वाटतं कधी त्याच्या टीममधून जाईल आणि माझ्याशी भांडण.
ती त्याच्या टीममध्येच आहे. ती कायम त्याची साईड घेते आणि ती मला असं अबेंडन करून टाकते, की "हां, नाही, नाही, तू चुकीची आहेस, तो बरोबर आहे." हे नेहमी असतं.
येस, पण आता अजून एक त्याच्या टीममधनं जो आलाय, काय वाटतं म्हणजे शेजारी असताना तू त्याच्या टीममध्ये आहे, हे चुकीचं नाही वाटत?
नाही, नाही, ऑफकोर्स नाही आहे. हे चुकीचं खरंच नाही आहे. कारण ना सगळेजण तिच्या टीममध्ये राहिले तर माझ्या मित्रासोबत कोणीतरी पाहिजे ना, आणि त्याच्यामुळे मी त्याच्यासोबत आहे. तसं अनुष्कासोबत नाही, नाही येणार ना, म्हणून तर त्यांनी मला पुढे पाठवलंय.
अरे पण तुझा मित्र नाही आलाय अजून.
तू जा, <laughs> तू जा, तोपर्यंत तू खिंड लढव, असं आहे ते. त्यासाठी मी आलोय. पण नाही, ऑफकोर्स मेघन आणि माझा बॉन्ड पहिल्यापासूनच खूप छान आहे आणि अनुष्का आल्यापासून तर अजूनच चांगला. म्हणजे खरं तर अनुष्का आमच्या फॅमिली मेंबरमध्ये आधीपासूनच ॲड झालेली आहे. सो त्याच्यासाठी म्हणून आणि त्याच्यासोबत असण्यासाठी मी कायमच उभा आहे. <chuckles>
पण अनुष्काच्या बाजूने जे आहे तसा हा बॉन्ड आहे आणि घरात किती हे वाद सुरू आहेत आता.
हां, म्हणजे तेच तेच तेच. हां. <chuckles>
नाही, वाद मला ॲक्चुअली माहिती आहे. कारण मेघनचं असं आहे की सगळ्या गोष्टी आणि सगळं काही त्यांचं डिसाईड होतं आणि मग त्यांनी मला सांगितलं, "अगं माहिती आहे तुला अनुष्का आणि मेघन लग्न करतंय." मी म्हटलं, "ओ वा वा वा, मस्त मस्त." आणि मग ह्या या तारखेला आपल्याला जायचं आहे. मग शूट मला म्हणाला की शूट बघ तू आधी सुट्टी टाकून ठेव वगैरे. आणि अनुष्कासोबत मी याच्यासाठी असणार आहे कारण मला माहिती आहे मला खाली राहायचंय बाबा, मेरे को नीचे रहना है. तिची मला हेल्प लागणार आहे, माझी तिला हेल्प हवी असणार आहे. यांचं काय आहे, शूटिंगला जातील आणि तिकडे यांचं यांचं चालणार आहे सगळं, हो की नाही ग?
हो, तुम्ही याचा विचार
सगळ्यात जास्त मदत कशाची लागणार आहे? मी नाहीये घरी, माझं पार्सल तू घे, तू घे, माझं पार्सल तू घे.
एक्झॅक्टली. आणि आमची पार्सल पार्सल पासूनच मैत्री झाली आहे.
खरंच, खरंच. ती मैत्री आता किती झाली?
येस येस, खूप मस्त आहे आता, कारण तुला माहिती आहे आता मेहंदीला मी इथे असणं म्हणजे आमच्या मैत्रीचं तुला कळलंच आहे.
नाही, नाही, आता मी तुला सांगतो, आता मैत्री ती अजून कशी चांगली झाली सांगतो.
येस येस.
आता पार्सलवाला हिचे पार्सल डायरेक्ट आमच्या घरी आणते. <laughs> एवढी चांगली मैत्री झाली. <laughs>
नाही नाही नाही. आणि मला माहिती आहे ॲक्च्युली कसं असतं, वाईब्स जुळणं महत्वाचं असतं आणि ते जुळलेत. म्हणजे तिने काल सांगितलं आणि मला असं झालं की मला टेंटेटिव्हच शूट हवं आहे उद्या, मला जायचंय आणि मी आले बघा आता.
पण मला आईंनाच विचारायचं आहे, जेव्हा आता लेक जाते ते एक भावनिक क्षण असतो. एक असा तिला सल्ला द्यायचा असेल, काही संदेश द्यायचा असेल, काहीही बोलायचं असेल तर काय असेल ते?
शांत राहा, <laughs> एवढंच.
ती ती ना पटपट बोलून जाते. फार पटकन ती अशी एखादं वाक्य, एखादा शब्द बोलून जाते. तर मी तिला ते सांगितले, तू आधी मनात ते वाक्य बोलायचं, ते ऐकायचं आपलं आपण आणि मग बोलायचं. मग ते आपोआप माणूस शांत होतो. तशी ती खूप म्हणजे ती मनात ठेवत नाही, पटकन बोलून टाकते. पण मनाने खूप चांगली छान आहे.
पण ती खूप हौशी आहे. किती दिवसापासून या लग्नाची तयारी सुरू झाली.
खूप दिवसांपासून ॲक्चुअली. तारीख अशी पुढे मागे, पुढे मागे होत होती. पण खरं सांगायचं तर तिचं ती एकटी खिंड लढवणं म्हणतात ना, कारण आम्ही तिकडे पुण्याला, ती इकडे, मग फोटो पाठव, आई ही बघ, ही ज्वेलरी आहे, हे फोटो आहे, ही साडी आहे, हे अमकं आहे, असं फोटोमध्ये आमचं देवाणघेवाण चालायची. हां, हे नको, हे ऑप्शन बघ, असं करून मोस्टली आमचं फोटोमध्ये चालायचं. आणि मग ती जेव्हा केव्हा 2-4 दिवस पुण्याला आली की मग थोडी इकडे जाऊन खरेदी कर, थोडं असं सगळं चालत होतं आमचं.
आज मेहंदीत काय स्पेशल आहे? नाव लपवण्यापासून सगळं सुरू झालंय, असं आल्या आल्या सुरू झालंय.
लपवायचं तर आहेच, ते अजून कुठे लपवायचं ते ठरलेलं नाहीये.
आणि याला सांगू
तू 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 तिकडे बघ. ते म्हणूनच नाही ठरलंय अजून.
पण मेहंदीची डिझाईन कधीपासून सर्च करत होती की मला अशाच पद्धतीची मेहंदी काढायची?
एक 2 महिन्या आधीपासून तरी मी ही काढून ठेवलीच होती, की मला ही अशीच करायची आहे. पिंटरेस्ट.
असं असतं ना की मेहंदीत मला मोरच हवा आहे, तशा काही गोष्टी आहेत ज्या मेहंदीत तुला हव्यात असं तू ठरवलं?
नाही, नाही, असं स्पेसिफिक काही नाही. मी ॲक्चुअली डिझाईन्स बघत होते आणि मग मला जी आवडली ती मी सांगितली. बस, इतकं असं स्पेसिफिक मी काहीच नाही सांगितलं होतं.
स्पेसिफिक तिचं हे होतं की तिला ते डोली, नवरा बायको हे नको होतं.
हां, ते नको होते असं ते.
हे स्पेसिफिक होतं की ह्या गोष्टी मला नको आहेत, ह्या ज्या एवढं मोठी वरात काढतात आणि ते तिला नको होते, ह्यातलं काहीच नको असं तिचं होतं.
हो.
बाकी डिझाईन मी कसंही सिलेक्ट करेल, पण ह्या गोष्टी सोडून जे असेल ते डिझाईन तिने शोधले.
पण आता जाधवांची सून होणार आहेस, मला सांग या सगळ्यांना तुला सांगायचं असेल तर काय सांगणार आहेस आता?
काही ॲक्चुअली काही सांगण्यासारखंच नाहीये. खरंच नाहीये. आणि हॉनेस्टली मला वेगळं काहीच नाही वाटत आहे. की मला हां, ठीक आहे, होऊन होऊन काय चेंज होणार आहे? आई सारखी मला म्हणत असते, की आता सगळं चेंज होणार आहे. हां, मग काय चेंज होणार आहे मला अजून कळलं नाहीये. हे कालच मी मेघनशी बोलले, की असं-असं आई म्हणते, की आता 2-3 दिवसानंतर सगळं चेंज होणार आहे. लाईक यार काहीच चेंज नाही होणार आहे. मला पण काहीच नाही वाटत आहे आपलं काही चेंज होईल. Because आपण जसे इतके 3 वर्ष आहोत तसेच आपण नंतर पण राहणार आहोत. तर लाईक हां, मग मला जरा शांत झाले मी, की ओके आता काही टेन्शन नाही घ्यायचंय.
हो, पण आता मैत्रिणींनाच विचारू, तुम्हाला काय सांगायचंय तिला सल्ले द्यायचं?
मैत्रिणी
आमच्या काकू सल्ला देतील, लाडकी काकू.
नाही. खरं तर आता <clears throat> मेहंदी हे एक शुभ शकून असतो आणि अनुष्का खरंच खूप छान आहे. म्हणजे खूप अंडरस्टँडिंग तिचं खूप. हो. <laughs>
काय गं?
अरे काय? <laughs>
एकच सांगेल, रुपेरी सागरावर चंद्राची लाट, रुपेरी सागरावर चंद्राची लाट, अनुष्का आमची खूप खूप स्मार्ट.
वा, येस. पण आता घरात सगळ्या बिल आहे आणि मी फोटो पाहिले की घरात एक छोटंसं केळवण करण्यात आलं होतं तुझं. येस, ते केळवण करण्यात आलं आता आणि आजी आणि तिचं खूप छान नातं आहे, सो त्याबद्दल काय सांग?
हो, पुण्याला.
घरात केळवण म्हणजे आजीनी एक केळवण केलं. त्याच्यात तिने अगदी सगळं पंचपक्वान्न, फुलांचं ताट वगैरे सजवून ते सगळं, सगळं, सगळं केलं होतं.
सर.
रीतसर आपण म्हणतो औक्षण करून दारातनं घेऊन ते दूध पाणी वगैरे पायावर घालून ते सगळं आजीनी, ह्या आजीनी केलं. आणि तिला मी आमच्या घरचं जे केळवण होतं तेव्हा तिला विचारलं होतं, तुला काय करायचं? मला वरण भात पाहिजे. <laughs> तो तिचा ऑल टाईम फेवरेट आहे. मग केळवणाला काय तर पाणीपुरी आणि वरण भात आणि शेवयाची खीर एवढंच. <laughs> आणि मग आम्ही पण आपले छोटे छोटे सगळे एक एक करत पंचपक्वान्न केले होते. आणि मग तिचं एक एक घास भरवत झालं आमचं छान नाईट ड्रेसवर
नाईट ड्रेसवर केळवण झालेलं आहे आमचं.
पण ज्यांच्या घरचं केळवण राहिलंय त्यांना आता विचारते की काय सांगायला आवडेल आता तिला?
ते ऍक्च्युली राहिलं माझ्यामुळेच. I am so sorry, look देऊ नकोस मला.
हा, ती नाही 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 नाही, पण आम्ही तिचं आफ्टर मॅरेज केळवण करणार आहे आणि ते केळवण मला माहीत, ती वेळ काढणार आहे आणि मेघन पण काढणार आहे आणि आम्हाला दोघांना पण, आणि आम्हाला त्यांचं केळवण करायचंच आहे.
हां.
ॲक्च्युली मला माहिती होतं ते खूप असं झालं की यांचं केळवण झाल्यानंतर टीमचं नंतर खूप पटकन ती तिकडे गेली, पुण्याला गेली आणि मग ते नाही झालं.
पुण्याला.
पण आता आम्ही आफ्टर मॅरेज ते केळवण करणार आहे.
तर तिला काय सांगायला आवडणार आहे आता?
तिला काय, ती जे म्हणाल ते आम्ही बनवणार आहे. असं नाही आहे की स्पेसिफिक असं मी पंचपक्वानाचा वगैरे विचार नाही केलाय. वो जो बोले की ती म्हणाल वरण भात तर वरण भात, <laughs> पण ते केळवण करायचंय.
एक शेवटचं विचारेल आता, त्या घरी जाशील तेव्हा या घरची एक आठवण येईल, ती एक गोष्ट कोणती असेल की या गोष्टीला खरंच मी मिस करणार आहे?
मिस करणार आहे. माझ्या फॅमिलीला ऑब्व्हियसली. सिरियसली. म्हणजे अशी थिंग एक पण नाहीये. बट घरचेच. मी त्यांना खूप मिस करेन. पण ऍक्च्युली असंही नाहीये, मला हवं तेव्हा मी जाऊ पण शकते. त्यामुळे हो, हे स्वतःला समजावणं चाललंय, पण असं होणार आहे.
हे स्वतःला समजवते. हो, हो.
त्यामुळे ओके.
पण मला असं वाटतं आई जसं तुझी शॉपिंग आणि बडबड मिस करणार आहे.
हो. बडबड म्हणजे <laughs> आमची भांडणं मिस करणार.
रँट करणं.
<laughs> कारण आम्ही दोघी 5 मिनिटं बोललो की त्याच्यातले 3 मिनिटं भांडतो आणि मग 2 मिनिटं गोडी गोडी परत असतं आमचं. ते मिस करणार मी, कारण मी लग्नानंतर रोज तिला फोन करणार नाहीये.
असं माझ्या बाबांनी सांगितलंय की रोज नाही बोलायचंय.
<laughs> मुलीच्या संसारात तिचं तिचं तिला लढू द्यायचंय, रोज फोन करायचा नाही. म्हटलं ओके, नाही करणार.
सो आता ही सुरुवात झाली आहे. आता लग्नात भेटू आणि परत भेटतच राहू. So thank you so much आणि पुन्हा एकदा कॉंग्रॅच्युलेशन.
Thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.